आज आपण सॉल्टेड पॉपकॉर्न कसे बनवायचे हे बघणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटात तयार होतात आणि एकूण एक कॉर्न फुटतील आणि त्याचे पॉपकॉर्न तयार होईल हे आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. चला मग रेसिपीकडे बघूया. तर इथे पॉपकॉर्न तयार करण्यासाठी मी कढई घेतली. तुम्ही कुकरचा डब्बासुद्धा इथे घेऊ, सॉरी कुकरचं भांडंसुद्धा इथे घेऊ शकता, खोलगट असलेलं, म्हणजे कॉर्न उडणार नाही. आता माझ्याकडे ही अशी खोलगट एवढीच कढई होती छोटी, त्यामुळे मी ही घेतली आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल टाकलं. तेल हलकंसं गरम झालं ना की त्यामध्ये कॉर्न टाकायचे. हे कॉर्न जे आहे पॉपकॉर्न तयार करण्याचे, तर हे मार्केटला इझिली अवेलेबल असतात. तर यामध्ये मी आता टाकलेलं आहे हळद आणि थोडंसं मीठ आणि थोडासा चाट मसाला. चाट मसाला हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाका वाटत असेल तर टाका, नाहीतर काही हरकत नाही. आता हे चांगलं असं मिक्स करायचं, एखादी मिनिटभर चांगलं असं याला भाजून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम इथे लोच राहणार, लो टू मीडियम. बिलकुल हाय फ्लेमवर याला बिलकुलच भाजायचं नाही आहे आपल्याला, लो टू मीडियमच फ्लेमवर मस्त असे भाजून घ्यायचे. आता हे तिखटसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर तिखट आवडत असेल थोडंफार तर तुम्ही इथे तिखट टाकू शकता. मी इथे हाफ टीस्पून तिखट टाकलेलं आहे आणि हलकासा कलर चेंज होतो त्या कॉर्नचा, डार्क असतात ना त्यामुळे कलर लक्षात येईल. आणि एखाद्या मिनिटभर भाजल्यानंतर झाकण लावून असंच राहू द्यायचं. फक्त गॅसची फ्लेम जशी आहे तशीच ठेवायची, बिलकुल वाढवायची नाही आहे आणि वाट बघायची. अगदी 4 ते 5 सेकंदात फुटायला तयार होतात आणि बघू शकता फुटायला तयार झालेले आहेत कॉर्न आणि आपले पॉपकॉर्न तयार होऊन राहिलेले आहेत. जर तुम्ही थोडं मोठं भांडं घेतलं तर बरं होईल, म्हणजे पॉपकॉर्न जे आहे बाहेर पडणार नाही. आता हे भांडं थोडं छोटं पडलं आणि हे कॉर्न जे आहे <laughs> थोडे दाटले गेले, पण असू द्या, काही हरकत नाही. जो गॅस आहे तो स्वच्छच करून ठेवलेला होता मी आणि त्याच्या आजूबाजूची गॅसवट्ट्यावरची जागासुद्धा स्वच्छच होती, त्यामुळे सांडले तरी काही हरकत नाही. त्यामुळे असं जर होत असेल तर गॅसच्या आजूबाजूची जागा आणि गॅस स्वच्छ ठेवायची, म्हणजे आपण तिथले खाऊ शकू. आणि बघू शकता मस्त असे फुटून राहिलेले आहे आणि एकूण एक कॉर्न जो आहे मस्त असा फुटून राहिलेला आहे आणि एकदम जबरदस्त असे कॉर्न लागतात, पॉपकॉर्न लागतात खायला. तर अगदी 2 ते 3 मिनिटात तयार होतात आणि होममेड असले तर वा काय मजाच ना. तर मार्केटला गेलं की एकदम छोटंसे जे असतात 10-10 रुपयाला मिळतात, तर त्यापेक्षाच असेच कॉर्न आणायचे आणि मस्त असे फ्रेश कॉर्न पॉपकॉर्न खायचे, मजा येते. तर नक्की करून बघा आणि हे इझिली मिळतात बरं का हे मार्केटमध्ये, तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप मस्त असे पॉपकॉर्न तयार होतात, नक्की करून बघा आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तर अशाच मी रेसिपीज घेऊन येत असते, तर नक्कीच मस्त करून बघा, मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.